नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, बातमी लेखन हा 5 गुणांचा प्रश्न पुन्हा एकदा आपण अभ्यासणार आहोत. बातमी लेखनाचा विषय काय आहे तो प्रश्न आधी आपण समजावून घेऊया. लातूर येथील शाहू विद्यालय या शाळेत क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला या विषयावर बातमी लिहा. बातमी लिहित असताना सर्वप्रथम मी सांगितल्याप्रमाणे माझ्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये डाव्या बाजूस आपल्याला आमच्या वार्ताहराकडून असं लिहायचं आहे. आमच्या वार्ताहराकडून म्हणजेच बाय our reporters. त्याच्या उजव्या बाजूला तारीख आपल्याला लिहायची आहे. उदाहरणार्थ दिनांक 15 डिसेंबर 2023. त्यानंतर आपल्याला वर्तमानपत्राचं नाव लिहायचं आहे मोठ्या आणि ठळक अक्षरामध्ये, जसं मी इथे लिहिलं आहे जनसंग्राम. त्याखाली आपल्याला बातमीची एक हेडलाईन तयार करायची आहे. उदाहरणार्थ या व्हिडिओत तुम्हाला दिसत असेल, वार्षिक क्रीडा महोत्सव सोहळा. सोहळा म्हणजे सेलिब्रेशन. आता पहिला पॅरेग्राफ आपण समजावून घेऊया. काल दिनांक 14 डिसेंबर मंगळवारी लातूर येथील आदर्श नगर परिसरातील शाहू विद्यालय या शाळेत क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध मराठी कलाकार माननीय श्री नाना पाटेकर उपस्थित होते. आता दुसरा परिच्छेद म्हणजेच पॅरेग्राफ बघा. शाहू विद्यालयाच्या क्रीडांगणावर मोठ्या जल्लोषात क्रीडा महोत्सवाची सुरुवात झाली. खेळाडू जिद्दीने खेळत होते. क्रीडा स्पर्धा चुरशीची झाली. चुरशीची म्हणजे टफ. सर्व खेळाडू आपले क्रीडा कौशल्य दाखवून स्पर्धा रंगतदार बनवत होते. अशा पद्धतीने तुम्ही क्रीडांगणावर काय घडत आहे याची थोडक्यात माहिती तुम्हाला या दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये लिहायची आहे. तिसरा पॅरेग्राफ कसा असला पाहिजे? स्पर्धा संपल्यावर, कॉम्पिटिशन झाल्याच्या नंतर प्रमुख पाहुणे माननीय श्री नाना पाटेकर यांच्या शुभ हस्ते विजेत्या संघाला आणि खेळाडूंना मानचिन्ह, चषक, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून खेळाचे महत्त्व सांगून त्यांना प्रेरित केले. प्रेरित म्हणजे मोटिवेट केलं. मुख्याध्यापकांच्या आभार प्रदर्शनाने हा सोहळा किंवा कार्यक्रम संपन्न झाला किंवा संपला. पूर्ण बातमी लिहून झाली तर तुमच्या बातमीचे प्रेझेंटेशन म्हणजे सादरीकरण हे अशा प्रकारे दिसेल. धन्यवाद.